भाजप आणि युवा नेते देवेंद्र कोठे यांच्या पुढाकारातून सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात आयोजित महासेवा शिबिरातून 8749 नागरिकांनी लाभ घेतला.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 9, 18, 12 आणि 13 इथं महासेवा मोफत शिबिरात मतदार नाव नोंदणी आणि दुरुस्ती, आधार नोंदणी आणि दुरुस्ती, आयुष्यमान भारत कार्ड, ई श्रम कार्ड नोंदणी, रेशन कार्डातील नावं कमी करणं, नवीन नावं समाविष्ट करणं आदी कामं एकाच वेळी करण्यात आली. एकाच ठिकाणी शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळत असल्यामुळं या उपक्रमाला शहरातून चांगला प्रतिसाद मिळाला. भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या सहकार्यानं युवा नेते देवेंद्र कोठे यांच्या वतीनं आयोजित या महासेवा मोफत शिबिराला माजी महापौर श्री कांचना यन्नम, शहर सरचिटणीस रोहिणी तडवळकर, ज्येष्ठ पत्रकार विजयकुमार पिसे, कौटुंबिक न्यायालयाचे अधीक्षक हरिदास पोटाबत्ती, माजी नगरसेवक दत्तात्रय कल्पवृक्ष, भाजपचे शहर उपाध्यक्ष श्रीनिवास कर्ली, श्रीनिवास दायमा, शहर उपाध्यक्ष जय साळुंखे, चिटणीस नागेश सरगम, बजरंग कुलकर्णी, शेखर फंड, दत्तात्रय बडगू, सावित्रा पल्लाटी, शोभा बिंगी, प्रभाकर गणपा, सत्यनारायण गुर्रम, जिल्हा नियोजन समिती सदस्य अशोक दुस्सा, उद्योजक सिद्धेश्वर गड्डम, मारेप्पा कंपल्ली, श्रीनिवास पुरुड, महेश आलकुंटे आदी मान्यवरांनी भेट दिली. प्रभागाचे माजी नगरसेवक डॉक्टर राजेश अनगिरे, माजी नगरसेवक काशीनाथ झाडबुके, श्रीनिवास पोतम, माजी परिवहन सदस्य गणेश साळुंखे, भीमाशंकर बिराजदार, पवन एलदंडी, विद्यासागर श्रीराम हे प्रत्येक नागरिकाची आवर्जून चौकशी करून त्यांना लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील होते. या प्रसंगी प्रभाग क्रमांक 12चे super warriors Vinayak Vidap, doctor Rajendra Prasad Gajul, Abhishek Chinta, Ambadas Sakinal, Narayan Erwa, Anil Anjanalkar, Shrinivas Jalla, Gopi Channa, Mahesh Birru, Shrikant Katta, Abhishek Khurpatwar, Naresh Bingi, Sagar Bingi, Viresh Kankatti, Laxminarayan Gardas, Amar Lallapati, Shrinivas Pol, Shrinivas Ekkaldivi आदींनी विशेष परिश्रम घेतले. या शिबिराला उद्योग आघाडी अध्यक्ष अंबादास बिंगी, श्रीनिवास जोगी, दत्तात्रय पोसा, प्रकाश महंता, यशवंत पाथरूड, मनोज कलशेट्टी, सुनील पाताळे, शेखर जिल्हा, सदानंद गुंडेटी, राजशेखर येमूल, शेखर इगे, श्रीनिवास मॅडम पंतुलू, अंबादास सकीनाल, अमर बिंगी यांची प्रमुख उपस्थिती होती. तसंच विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानचे सदस्य सिद्धेश्वर कमटम, पवन खांडेकर, अश्विन कोडम, पवन यन्नम, शैलेश कडदास, गणेश बत्तुल, अमन दुबास, उदय कनकी, विक्रम कमली, सोमेश एलगेटी, बंटी कटकम, अमोल कोंड्याल, त्रिमूर्ती बल्ला, राहुल गोयल आदींची उपस्थिती होती.